देशसेवेसाठी ज्याला भूक ना तहान, लाल बहादूर शास्त्री भारताची शान. अध्यक्ष महोदय, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आराध्या निलेश शिरसाट, इयत्ता सहावी. मी आज आपल्यासमोर लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त काही दोन शब्द सांगत आहे. 2 ऑक्टोबर 1904 साली वाराणसी येथे एका गरीब कुटुंबात लाल बहादूर शास्त्री यांचा जन्म झाला. ते भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील स्वातंत्र्य सैनिक तसेच भारताचे दुसरे पंतप्रधान होते. त्यांच्या वडिलांचे नाव शारदा प्रसाद श्रीवास्तव व आईचे नाव राम दुलारी असे होते. शास्त्री यांनी अनेक सामाजिक संस्थांत विनावेतन किंवा गरजेपुरता अल्प मोबदला देऊन काम केले. महात्मा गांधी, लाला लजपतराय आणि पंडित जवाहरलाल नेहरू या महान व्यक्तींचा त्यांच्यावर प्रभाव होता. ते स्वातंत्र्य चळवळीत असताना त्यांना अनेक वेळा अटक झाली. साधं जीवन, थोर विचार, त्यातच मिळतो सारा आधार. श्रीमंतीची नसावी आशा, प्रामाणिकपणेच खरा विश्वास. लाल बहादूर शास्त्री यांनी भारताच्या स्वातंत्र्यानंतर देशाच्या आर्थिक आणि सामाजिक विकासासाठी खूप मोठे योगदान दिले. त्यांनी शेतकरी आणि जवानांना देशाच्या आधाराचे मुख्य आधारस्तंभ मानले. त्यांच्या प्रयत्नामुळे देशातील शेती क्षेत्रात भरभराट आली आणि हरित क्रांतीसारख्या योजना राबविल्या आल्या. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेन, स्वातंत्र्याची ज्योत पेटली शास्त्र्यांच्या हाताने, देशासाठी त्याग केला, लढले साहसाने, कधी शत्रूला दिला नाही थारा, देशाच्या सेवेसाठी लढला हा तारा. त्यांनी दिलेली एक महत्त्वाची घोषणा आहे, जय जवान जय किसान.